परळीमध्ये संतोष देशमुख, महादेव मुंडे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आत्म्यास शांती लाभो यावरून कॅन्डल मार्च जे आहे ते काढण्यात आला आहे आणि त्यांना आज भावपूर्ण श्रद्धांजली जी आहे ते वाहिली जाते. माझ्यासोबत या कॅन्डल मार्चमध्ये सहभागी झालेले बरेच नागरिक माझ्यासोबत आहेत. कॅन्डल मार्च काढला आहे, काय प्रतिक्रिया?
आज जो हा कॅन्डल मार्च याच्यासाठी काढण्यात आला की तिन्ही संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी आणि महादेव मुंडे यांच्या निर्घृणपणे खून करण्यात आलेले आहेत आणि ह्या खुनाचे मास्टर माइंड या परळीमधले आहेत. त्यांचा निषेध म्हणून या परळीमध्ये आज आम्ही कॅन्डल मार्च काढला आणि त्यांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. असे प्रकार या सरास परळीमध्ये 2000 पासून आत्तापर्यंत कित्येक खून झालेले आहेत, कित्येक खून रेकॉर्डवरती पोलीसचे आलेले आहेत आणि बरेचसे खून हे ज्या ठिकाणी त्या ठिकाणी पैशाच्या जीवावर, सत्तेच्या जोरावर जिथली तिथं दाबलेले आहेत. याचा उद्रेक म्हणून या परळी शहरामध्ये सर्वसामान्य माणूस आजही भयभीत नाही. जे मर्द आहेत हे मर्द आज या ठिकाणी समोर आलेले आहेत परळी शहरातले तरुण. पण असे कित्येक लोक आहेत की आजही त्यांना येण्याची इच्छा आहे हे विरोध करण्यासाठी, पण दहशतीपुढं, हुकुमशाही पुढं या ठिकाणी ते येऊ शकलेले नाहीत. अशा बांधवांना सुद्धा हिंमत देण्यासाठी या परळी शहरामध्ये आम्ही आज या ठिकाणी लॉंग मार्च काढलेला आहे.
शरदचंद्रजी पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष लुगडे महाराज देखील याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. काय कॅन्डल मार्च काढलाय, काय प्रतिक्रिया?
मुळामध्ये आपण बघितलं असेल या परळीच्या भागामध्ये मागच्या अनेक वर्षामध्ये इथल्या या विशिष्ट प्रवृत्तीच्या लोकांची जी दहशत आहे, या दहशतीचं रूपांतर की संतोष अण्णा देशमुख सारखी एवढी निर्दयी हत्या या मागेचं कारण हे मागच्या 2-3 पिढ्या म्हणजे 3 दशकापासून इथल्या विशिष्ट प्रवृत्तीचा जो अन्याय अत्याचार या परळीनं सहन केला, यांचा मगरूरपणा एवढा भयानक वाढला की आज कित्येक शेकडो खुनं ह्यांनी केले, शेकडो लोकांचे घरं उद्ध्वस्त केले. म्हणून या भागामध्ये माझी सर्व परळीकरांना विनंती, बांधवांनो, पुढच्या पिढ्या जर वाचवायच्या असाल तर या हरामखोरांच्या विरोधामध्ये आम्हाला ताकदीनं उतरावं लागेल, मैदानात यावं लागेल, अन्यथा पुढे कित्येक खून हे करतील, कित्येक कुटुंब उद्ध्वस्त करतील. म्हणून या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये आम्ही रस्त्यावर उतरलो. येणाऱ्या काळामध्ये सर्व जाती धर्मातले जे 2% लोक 98% लोकांवर अन्याय अत्याचार करायलेत, हा जाती धर्माचा लढा नाही, हा विशिष्ट प्रवृत्तीचा हा लढा आहे. सगळ्या जाती धर्मातले आम्ही 98% गोरगरीब लोक या ठिकाणी गुणागोविंदांना नांदत आहोत. पण या ठिकाणी या प्रवृत्तीला आम्ही सत्ता दिली, त्या सत्तेच्या माध्यमातून ह्यांनी करोडोचा पैसा कमवला, या पैशाच्या माध्यमातून ह्यांना एवढा माज आला. या परळीच्या भागामध्ये कित्येकांचे प्लॉट लुटले, घरं लुटले, अन्याय अत्याचार केला, या परळीची बाजारपेठ उद्ध्वस्त केली, या परळीचं शिक्षण क्षेत्र उद्ध्वस्त केलं. म्हणून येणाऱ्या काळामध्ये या परळीचं सगळं गेलेलं वैभव आम्हाला पूर्ववत करण्यासाठी सगळ्यांना एकत्र यावं लागेल. मी या माध्यमातून ह्या तीन जे शहीद झालेत आमचे संतोष अण्णा देशमुख, महादेव भाऊ मुंडे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमातून परळीकरांना आवाहन करतो, पुढं या आमच्या लेकराबाळांच्या भविष्यासाठी यांच्या विरोधामध्ये आपण सच्चे
ज्यावेळेस ह्या फोटो संदर्भ जे जे फोटो व्हायरल झाले, त्यांच्या तोंडामध्ये लघवी केली, त्यांना रॉडनं मारहाण वगैरे केली, हे सभागृहामध्ये सुरेश धस आहेत, हे वारंवार म्हणायचे, मात्र हे फोटो व्हायरल व्हायला एवढा विलंब का लागला?
नाही. आता ही कायदेशीर बाबी आणि शेवटी कोर्टाच्या निर्देशानुसार आणि तपास यंत्रणेचा भाग म्हणून ह्या एवढे दिवस फोटो व्हायरल झाले नाहीत. पण या ठिकाणी आदरणीय सुरेश अण्णा धस, जितेंद्र आव्हाड साहेब असतील, संदीप भैया असतील, बजरंग बाप्पा असतील आणि बीड जिल्ह्यातले सगळे म्हणजे सगळे नमिताताई मुंदडा, प्रकाशदादा सोळंके, विजयसिंह पंडित ह्या सगळ्या आमदार खासदारांनी त्या ठिकाणी लोकसभे विधानसभेमध्ये प्रश्न मांडला, ह्याचं सगळं भयान वास्तव मांडलं. पण आपण परवा बघितलं असेल, मी व्यक्तिशः 4:30 वाजेपर्यंत झोप आली नाही, 4 वेळा रडलो. हे फोटो बघून अख्खा महाराष्ट्र या ठिकाणी पूर्णपणे दुःखाच्या काहीमध्ये लोटला गेला. आजही या महाराष्ट्रामध्ये आज एवढं भयानक भीतीचं वातावरण की एवढी दहशत, एवढी विचित्र घटना घडूच कशी शकते हे माणसाच्या अवलादीत.
धनंजय मुंडेंनी देखील यावरून राजीनामा दिलाय.
धनंजय मुंडेचा राजीनामाच नाही तर या प्रकरणामध्ये त्यांचा सह आरोपी म्हणून त्यांचा सुद्धा तपास झाला पाहिजे. त्याचं कारण या परळीच्या भागामध्ये बघितलं असेल, वाल्मिक कराडनं धनंजय मुंडेला आणि धनंजय मुंडेनं वाल्मिक कराडला विचारल्याशिवाय कुठलंच काम केलं नाही. ह्याचे सुद्धा धागेदोरे धनंजय मुंडेपर्यंत जातात. म्हणून या परळीच्या भागामध्ये लोकशाहीमध्ये आम्ही नांदतो. कित्येक प्रकरण माझ्यावर व्यक्तीच्या खोटी अट्रॉसिटी केली, काय संबंध होता, असे अनेक प्रकरणं केलेत, यामध्ये सुद्धा त्यांचा तपास होणं गरजेचं आहे.
अच्छा बाबाजी, काय प्रतिक्रिया, तुम्ही देखील याच्यामध्ये सहभागी झालेले,
नाईक संतोष अण्णा देशमुख, महादेव भाऊ मुंडे आणि सोमनाथ सुरेश एवढी निष्ठुर आणि निष्ठुर पद्धतीची हत्या झाली आणि ती हत्या म्हणजे सांगता येईना. त्या काळात संभाजी महाराजाची झाली, त्या अशी ह्या काळात तशी संतोष अण्णाची हत्या झाली. ती हत्या आणि ते फोटो बघितले तर रात्रभर झोप आली नाही. आणि अशी निष्ठुर परिस्थिती हत्या केली की अशी ह्या हत्याराला फाशीची काय त्याच्या पुढची काय सजा असेल अशी सजा हो, अशी कळकळीची सर्व परळीकरांच्या वतीने मी मांडतो.
तुम्ही पण बऱ्याच कार्यकाळामध्ये तुम्ही शरदचंद्रजी पवार पक्षाचं काम केलेलं आहे आणि या कॅन्डल मार्चमध्ये सहभागी झाले, काय प्रतिक्रिया?
मी बऱ्याच दिवसानं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा चाहता आहे, निष्ठेनं काम करणारा कार्यकर्ता आहे. ज्यावेळेस आदरणीय धनुभाऊ पवार साहेबांच्या पक्षात आले त्यावेळेस आम्ही त्यांच्यावर स्वतःचा जीव ओतून प्रेम केलं, त्यांचं काम केलं आणि त्यांचं काम करीत असताना अनेक वेळा मी धनुभाऊंना सांगण्याचे प्रयत्न केले की भाऊ तुम्ही हे जे वागतात, तुम्ही हे जे करायलात कृत्य, तुम्ही पूर्ण वाल्मिक कराडला अधिकार दिलेत, ह्याचे एक दिवस तुम्हाला पश्चाताप होणार आहे, हे मी पूर्वीच त्यांना बोललेलो होतो. पण त्यांनी माझं काय झालं, मी छोटा कार्यकर्ता, सर्वसामान्य कार्यकर्ता, ती काय म्हण आहे ना, छोटा मुंह बडी बात, हे माझं बोलणं धनंजय मुंडे साहेबांना डोक्यातच घेतलं नाही. ही एक होणारी कल्पना मी 5 सप्टेंबरला मी त्यांना एक स्वतः मेसेज केलता की भाऊ ज्या नेत्याच्या आजूबाजूला भ्रष्टाचारी, खुनी, दरोडेखोर, अन्याय अत्याचार करणारे, भ्रष्टाचार करणारे कार्यकर्ते आहेत, त्या नेत्याला एक दिवस काही ना काहीतरी घटना घडली तर त्या नेत्याला माती उकरीत बसावं लागतंय, असा ठामपणे मेसेज पाठवला होता. पण ते मेसेज जर त्यांनी लक्षात घेतला असता तर आज हे त्यांच्या नशिबाला आलं नसतं. हे जे नशिबाला आलं त्याला पूर्ण जबाबदार धनंजय मुंडे साहेबच आहेत. त्यांची ही मोठी चूक झालेली आहे. आता ही चूक त्यांच्यानं कधीच भरून निघणार नाही. मी अंतःकरणातून त्यांच्यावर प्रेम केलेला कार्यकर्ता होतो, पण माझ्यावर देखील त्यांनी वाल्मिक कराडचं ऐकून एक वेळेस मला ते हेमंत कदम नावाच्या फौजदाराला मारायला लावलं, मला मारलं. मी त्यांना शिकायत केली धनुभाऊकड, तर त्यांनी माझं लक्षात केलं नाही. मी त्यांना कदरून म्हणलं, भाऊ मी आत्महत्या करीन, मी तुमचा कार्यकर्ता आहे, शरद पवार साहेबांचा कार्यकर्ता आहे, मला मारले त्या फौजदारानं, त्याच्यावर काहीतरी हे करा तुम्ही. तर म्हणले मी आत्महत्या करीन म्हणल्यावर मला ते त्यांनी काय सांगितलं की तू फाशी घेऊन जरी मेलास तर तुझ्या मातीला मी येईन. तर त्याच क्षणी त्यांना मी तिथंच सांगितलं होतं, आयुष्यात मी तुमच्या दारात येणार नाही, तुम्ही जर मला माझ्या मातीला येणार असताना तर तुम्ही माझे नेते कसे होऊ शकता. तेव्हापासून मी त्यांच्या दारात जाणं बंद केलं. आणि हे जे त्यांना पश्चाताप करण्याची वेळ आली त्यांना तेच जबाबदार आहेत की वाल्मिक कराडला पूर्ण अधिकार दिले ना, हेच कारण नाही त्यांना, त्यांनी लक्ष दिलं नाही. वाल्मिक कराड काय काय कुटाने करतंय, फक्त त्यांना पैसे आणून देतंय का, एवढंच त्यांच्या ह्याच्यात होतं. माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांनी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला धनुभाऊला, पण धनुभाऊनं दुसऱ्या कार्यकर्त्याचं ऐकलं, अहो, त्यांच्या स्वतःच्या पत्नीचं आणि आईचं ऐकलं नाही धनुभाऊनं. ज्यावेळेस मी साक्षीदार आहे, वाल्मिक कराड त्या करण जाय भाईला मारित होता 2014च्या इलेक्शनमध्ये धनुभाऊ पडल्याच्या नंतर काय धनुभाऊकड करण जाय भाईनं चाड्या केल्या त्या काय सांगितलं म्हणून वाल्मिक कराड आणि त्याचे काही टगे आजूबाजूचे होते गुंड परवर्तीचे, तेच करणजाई भाईला मारित असताना मी स्वतः सोडवलेला कार्यकर्ता आहे. त्या करणजाई भाईला जर कधी विचारलं तर ते सांगन. वरून बाई आल्या बंगल्यातून आणि वाल्मिक कराडला माझ्या समोर शिव्या देत होत्या, तर मी बाईला घरी नेऊन सोडलं. पण बाईचं ऐकलं नाही धनुभाऊनी, त्यांच्या पत्नीचं ऐकलं नाही किंवा स्वतःच्या सख्या भावाचं ऐकत नव्हते. तेवढं त्या वाल्मिक कराडवर प्रेम करीत होते धनुभाऊ. का करीत होते ह्याचा काही कळतच नव्हतं का? धनुभाऊच्या काही खुट्या त्यांच्याकडे होत्या की एवढं म्हणजे त्यांच्या अधिकाराखाली गेलते. माझ्यासमोर कित्येक वेळेस चांगले कार्यकर्ते हे जर असले काय म्हणायचं अधिकाऱ्यांना काय सांगितलं धनुभाऊनं की मी धनु म्हणजे वाल्मिक कराड हे वाल्मिक कराड नाही तर वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे आहे असं सांगणाऱ्या धनुभाऊला ही पश्चाताप करण्याची वेळ आली ना.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर शरदचंद्रजी पवार पक्षामधील उत्तमजी माने असतील, बाबाजी शिंदे, त्याचबरोबर इंजेगावचे नेते मंडळी देखील देवराजू लुगडे महाराज यांनी या कॅन्डल मार्च दरम्यान दिलेल्या प्रतिक्रिया मात्र संतोष देशमुख, महादेव मुंडे, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आत्म्यास शांती लाभो यासाठी हा कॅन्डल मार्च जे आहे ते या ठिकाणी काढण्यात आलेला आहे आणि सामूहिक श्रद्धांजली जी आहे ते या ठिकाणी त्यांना वाहिली गेली आहे. आणि या कॅन्डल मार्च दरम्यान पोलीस प्रशासनाचा देखील मोठा बंदोबस्त जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि शिवाजी महाराज चौकातील हे आपण थेट दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत sachin munde, Suryoday media, Beed, Parli.